नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. उद्या एक निकालाचा दिवस आहे. महाराष्ट्राचा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष लागले निवडणुकीवरती, कोण होईल कोणत्या तालुक्याचा आमदार, नक्कीच सगळ्यांची उत्सुकता पणाला लागलेली आहे. आता प्रत्येकजण एक्झिट पोलचा निकाल देतोय, पण एक्झिट पोल हा कितपत खरा ठरतोय हे नक्की बघायलाच पाहिजे आपल्याला. पण मी आत्ता खूप चॅनेल बघितले, आपण आत्ता सध्या जास्त करून कराड उत्तरचा निकाल बघतोय, कारण कराड उत्तरमध्ये खूप काटेची टक्कर असे म्हटलं तरी चालेल. कारण बाळासाहेबपाटिल विरुद्ध मनोजदादा घोरपडे या दोघात लढत झाली. या लढतीचा निकाल आता उद्या लागेल. उद्या 11च्या पुढे मतमोजणी चालू होईल, 11 किंवा 10च्या पुढे चालू होईल. नक्कीच कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण साताराचं लक्ष लागलेलं आहे, कारण सातारामध्ये एक टॉपची लढत आहे. टॉपच्या ज्या लढती आहेत ना, टॉपच्या 5 एक लढती, टॉपच्या 5 लढतीमध्ये एक नंबरला ही लढत आहे, मनोजदादा विरुद्ध बाळासाहेबपाटिल. बाळासाहेबपाटिल हे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षातून लढत होते आणि मनोजदादा घोरपडे हे भारतीयजनतापार्टी या पक्षातून लढत होते. नक्कीच कोण येईल, कोण होईल कराड उत्तरचा आमदार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण माझ्या माहितीनुसार मी थोडीशी माहिती काढली इकडून तिकडून, प्रत्येकाचा प्रेडिक्शन वेगवेगळं आहे. कोणी म्हणतं बाळासाहेब येणार, कोणी म्हणतं मनोजदादा येणार. प्रत्येकाचा कल शेवटी वेगळा आहे, प्रत्येकाचा अंदाज वेगळा आहे. तो आता निकालच ठरवेल कोण येईल कोण नाही. कसं आहे, प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेबांनी कामं केले त्या ठिकाणी ते कामं करणारच त्यांची लोक. ज्या ठिकाणी मनोजदादांनी त्यांची कामं केलेली आहेत सत्तेत नसताना पण ती लोक त्यांची कामे करणार. सगळ्यांची उत्सुकता पणाला लागली आहे. एक मोठी लढत आहे या महाराष्ट्रातले, एक टॉप 5 लढतीमध्ये ही एक लढत आहे कराड उत्तरची, खूप मोठी लढत आहे. कारण बाळासाहेबपाटिल हे गेले 25 वर्ष ते आमदार आहेत आणि त्यांना हरवणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. परंतु मनोजदादांनी लोकांची कामे केलेली आहेत सत्तेत नसताना सुद्धा. लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावरती, जनतेचं प्रेम दिलेलं आहे त्यांनी त्यांच्यावरती. पण बघूया नक्की कोण होईल या कराड उत्तरचा आमदार.
नक्कीच उद्या निकाल येणार आहे. नक्कीच आपण मुलाखत घेऊया उद्या, जनतेशी आपण संवाद साधणार आहोत उद्या. कराड उत्तरचा कोण होईल आमदार, नक्कीच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद मित्रांनो.